राजगोळी खुर्द येथील कार्तिकेय हिरेमठ यांचे ज्योतिष भास्कर या पदवीने घवघवीत यश. राजगोळी खुर्द, तालुका चंदगड येथील आत्मा मलिक ज्योतिषालयाचे प्रमुख शिवानंद हिरेमठ यांचे सुपुत्र कार्तिकेय शिवानंद हिरेमठ याने ज्ञानगंगा फाउंडेशन संचलित जगद्गुरू पंचाचार्य ज्योतिष शिक्षण संस्था यांच्या वतीने घेण्यात आलेल्या ज्योतिष भास्कर परीक्षेत घवघवीत यश प्राप्त केल्याने गावासह तालुक्यातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होतो. आतापर्यंत त्याने ज्योतिष प्रवीण, ज्योतिष विशारद, टॅरो रीडर, वास्तू सल्लागार, अंकशास्त्र आदी परीक्षेतूनही घवघवीत यश प्राप्त केलं. तर त्यांचे वडील शिवानंद हिरेमठ यांनी पण ज्योतिष प्रवीण, विशारद, भास्कर, वास्तू सल्लागार, अंकशास्त्र आदी परीक्षेतून घवघवीत यश प्राप्त केलं आहे. ज्योतिष भास्कर या परीक्षेत यशस्वी झालेल्या पदवीचे प्रमाणपत्र कार्तिकेय यांना संस्थेचे अध्यक्ष ज्योतिर्विद्या वाचस्पती श्री डॉक्टर अमरनाथ महालिंग स्वामी यांच्या हस्ते नृसिंहवाडी येथे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आलं. कार्तिकेय या क्षेत्रात लहानपणापासून धडे घेत असून ज्योतिषशास्त्रात तो पारंगत झाला. त्यांची तिसरी पिढी ज्योतिषशास्त्रात कार्यरत आहे. यासाठी त्याला आजी सौ शारदा गदगया हिरेमठ, आई सौ सुवर्णा हिरेमठ, वडील शिवानंद हिरेमठ यांच्यासह संस्थेचे प्रोत्साहन व मार्गदर्शन मिळालं.
त्यानंतर शिवय्या गदगया हिरेमठ यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर ज्योतिष भास्कर ही पदवी स्वीकारण्यासाठी यायचं आहे. सन्माननीय माननीय श्री शिवय्या गदगय्या हिरेमठ सर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. त्यांच्या पत्नी सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. सपत्नी ही पदवी स्वीकारायची आहे. त्यांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि भास्कर पदवी मिळवल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. ज्योतिष भास्कर माननीय श्री शिवय्या गदगय्या हिरेमठ. यानंतर आहेत माननीय श्री कृष्णा अण्णाप्पा दानवाडे. ज्योतिष भास्कर कृष्णा अण्णाप्पा दानवाडे यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर येऊन ज्योतिष भास्कर या पदवीने अलंकृत व्हावं. खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर ज्योतिष भास्कर कृष्णा अण्णाप्पा दानवाडे हे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.